जीवलग मित्र विकास कुमार पिंपरीकर ह्यांना बोलावतो. अहो विकास कुमार पिंपरीकर,
आता कसं होतंय हा?
पुढं आलो. अमर अमर भाऊ आहे की आपला.
आवड रातच्या धरणं गावात आलाय तमाशा.
हा हा
हाजरीचा कार्यक्रम अगदी धुमधडाक्याने चाललाय.
चाललाय बाबा, सगळं व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे.
तुझं काय चाललंय? हा? काय विचार काय आहे मग?
काय विचार काय आहे?
हो, काय रे बाबा?
अरे काय तुला सांगायचं, पन्नास डब्याची रेल्वे, पन्नास डब्याची रेल्वे माझ्या अंगावनं गेली, अंगावनं.
हा बर. अयो,
अरे तरी मला एवढा सुद्धा खरूज आला ना, म्हणजे लागलं सुद्धा नाही,
खराटलं सुद्धा नाही कुठं.
खराडलं पण नाही,
पन्नास डब्याची रेल्वे अंगावून गेली तरी बी काय झालं नाही.
अंगावनं गेली, काहीच झालं नाही.
पन्नास डब्याची रेल्वे अंगावर जाऊस वर तू नेमका कुठ काय करत होता?
हा पुलाखाली संडास करत होतो.
लका दोनशे डबं गेलं तरी गिदरा मरशील का? हा? आणि मग तू पण कोणाच्या खाली हा काय बसलो होतो.
तुझं कस काय चाललंय?
बायकोची माझी सकाळ धरणं भांडण चाललंय,
कुणाचं वहिनीचं तुझं
सकाळ धरणं भांडण चाललंय.
ईट बीट नाही ना आणली फेकून फेकून, दांडक्या बिंडक
नाही नाही, पारच घालतो म्हणलं डोक्यात.
तर कशावर मांडलं?
कशावर भांडणं?
हा
लका सरळ तिनं भाताच्या बघुल्यात तांदूळ शिजावला.
हा काय काय काय
मग भाताच्या बघुल्यात तांदूळ शिजावला, शिजावला ते शिजावला, त्या तांदळाचा सगळा भातच करून टाकला.
त्या तांदळाचा भातच करून टाकला.
मग राग येन का नाही?
होय, राग येईन, राग येईन बर का विकास कुमार, पण मला काय म्हणायचे, त्या भाताचं नेमकं व्हायला काय पाहिजे?
हाय का नाही? काय रे? अरे त्याची बिराणी व्हाय पाहिजे होती.
नालायक माणसा, त्याची बिर्याणी होईन होय. आज त्याचा भातच होतोय मग.
भातच होतोय. बरोबर. मी केली थोडीशी टिंगल.
हा बरोबर आहे,
आपण तो झालो दोघ जण, आपल्या जीवाचा जीवलग मित्र बबनराव काटेवाडीकर, ताबडतोब त्यांना बोलवून घेऊ आणि गाणे ऐकायला जाऊ.
बोलून घ्या बाबा. मेन माणूस आहे, हॉटेलात जरी गेलो ना एकटाच बिल भरतो, एकटाच बिल भरतो.
हा काय
कुठं बेरबार मध्ये जर गेलो ना, पार्टी असली ना पार्टी,
थांबा,
हा हा
तुम्ही फक्त डिस्टर्ब करू नका, उन्हानं टाळू पडल. बसा खाली.
खाली बसा, खाली एकटा.
हाय का नाही? घ्या बबनरावला बोलवून घ्या.
अहो बबनराव काटेवाडीकर, सगळं बरं आहे, तुमचं कसं काय?
का बोलावणे केले बाबा?
अहो चार पाच दिवस तुम्ही गावात नव्हता, बाहेर कशाला गेले ना?
अरे बाबा बाहेर गेलतो का? अरे काम होतं, काम असतात काहीतरी घरचे दारचे बाबा. काय विशेष?
बरोबर आहे. आज बाबा गावची यात्रा जवळ आली, गावाला छोटा मोठा तमाशा आणलाच पाहिजे.
बर, आणला पाहिजे बाबा.
रातच्या दरम्यान गावात चाललेला तमाशा, हाजरीचा कार्यक्रम बघाय गेलंच पाहिजे.
हो, गेलं पाहिजे म्हणजे काय इथं नाही गेलं.
जर तमाशा जर आवडला तिथंच पैसे देऊन ठरवून टाकू.
हा, दोघा तिघाचं काम नाही बाबा.
काम आहे का?
हा हा,
आपला चौथा मित्र
गुळव्यांना बोलून घेऊ.
बोलून घ्या.
हो गुळवे,
नमस्कार गुळवे, नमस्कार.
राम राम.
अहो तुम्हाला काय माहित आहे का?
हो
अहो शेजारच्या गावात रातच्या दरम्यान तमाशा चाललाय.
बघा
आता हजेरीचा कार्यक्रम आपण बी बघायला गेलं पाहिजे.
जायचं
आपल्या गावची यात्रा पंधरा दिवसावर आली
आणि तमाशा तुला जर आवडला
तर लगेच पैसे देऊ, इसार करू, करार पावती करून माघारी येऊ.
पैसा कमी पडलाच माग सरायचं नाही.
शबास. का रे?
ए तमाशात माग सरायचं नाही कुणी.
आणि पैसा कमी पडल्यावर मग काय करायचं?
पैसा कमी पडलाच बबनरावची बायको विकू आपण.
<laughs>
ए गिदडा
हा त्याची बायको इकून तुझी बायको काय तशीच दारून ठेवतो का?
नाही घाण ठेवू आपण माळेगावला.
भाऊकड त्याला याजाचं लय बेकार आहे. बघ कार्यक्रम ठरवाय गेलं पाहिजे. तुझं काय चाललंय?
माझं बरं आहे बाबा.
बरं चाललंय ना?
ए हा कोण?
बरं आपण झालो चौघ जण. आपल्या जीवाचा जीवलग मित्र रवी सावंत मांडवेकर, तुझ्या जीवाचा जीवलग आहे, तू घे बोलवून.
शाबास, पैशावाला माणूस. हाय हाय. हो सावंत रवी. हा रवी सावंत,
राम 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 गुरुवे, राम राम. कसं काय चाललंय, काय चाललंय?
राम राम. तुमचं ए काय विषय?
बरीच जण जमलाय का? काय विषय, काय विषय? हा
अरे गावची यात्रा बाबा साईडच्या चालल्यात, आपल्या गावची यात्रा नाही म्हणून तोच विषय घेतला आम्ही.
बर, बरोबर आहे.
अरे मग अरे
प्रत्येक गावात यात्रा चालू आहे, आपली यात्रा बंद आहे. त्यामुळे यंदा यात्रा थाटामाटात भरवायची.
बघा
हा, पण यात्रा भरवायची मित्र हो.
हा
पण मी कालच गावी आलोय, मुंबईला असतो, मुंबईला.
मुंबईला जाऊन काय केलं?
अरे गावात इथं नाही आता मी किती दिवस झालं दिसलोय तुम्हाला?
मग नाहीच की, भरपूर दिवस नव्हता.
हा, मुंबईला असतो.
मुंबईला जाऊन काय करताय?
मुंबईला जाऊन तिकडे डॉक्टर झालो, डॉक्टर.
माणसाचा
अरे कोर्स माणसाचा, हा माणसाचा डॉक्टर झालो.
माणसाचा
तुला काय वाटलं होय तसला जर्शीचा साबण लावायचा ना हात घालायचा, मुळीच नाही.
नाही नाही वाट्यात रे. मग बर,
डॉक्टर झालो माणसाचा. मुंबईला काही दवाखाना चालला ना, एक दवाखाना आहे का तिथं?
आता मुंबईला लय मोठं मोठं दवाखाना, हे लय मंडळ दवाखाना.
मग मी काय म्हणलं, आपण गावाकडे दवाखाना न्यायचा आणि आपल्या गावाची सेवा करायची.
शाबास. ह्या ह्याला म्हणायचं डोकं.
दवाखाना उचलला, हा असं गावी घेऊन आलो.
बर
आपल्या खालतं पंचवीस एकरात दवाखाना तिथं नाही, पिवळ्या रंगाची मारी.
बर बर, पिवळ्या रंगाची माडी ती तुमचीच आहे का?
पहिल्यांदाच लगा उद्घाटन झालं दवाखान्याचं झालं.
बर, उद्घाटन झालं.
हा, पहिलेच पेशंट आलं.
पहिलंच पेशंट कसलं?
पेशंट आलं कसलं, त्याला हरण्या नावाचा रोग होता. आता हरण्या नावाचा रोग कुठं असतो?
अयो अवघड ठिकाणी.
अवघड ठिकाणी असतो.
बंबरा बंबरा.
मी काय म्हणलं पेशंटला, पेशंटला घेतलं, ऑपरेशन थिएटर मध्ये नेलं, आयसीयू मध्ये नेलं, टेबलावर लगेच त्याला झोपावला, वरील लाईट घालावली आणि ऑपरेशनला सुरुवात केली.
हा बर, म्हणजे आयसीयू मध्ये घेतलं लगेच. बर, शबास. वरली लाईट घालावली, ऑपरेशनला सुरुवात.
त्याला बोल दिली का नव्हती?
हा, बोलता आलतच नाही.
बोल दिली का नव्हती त्याला?
अरे मुंबईचा डॉक्टर आहे मी.
नाही नाही नाही, ए मुंबईचा डॉक्टर आहे.
पेशंटला लगेच टेबलवर झोपावलं, ऑपरेशनला सुरुवात.
शबास.
काढलंच माझं हत्यार बाहेर, ऑपरेशन करायचे कात्री बित्री सगळ्या, हा सगळं काढलं बाहेर.
कसलं म्हणजे कात्री चाकू ही काढलं. बर, शबास.
ऑपरेशनला सुरुवात. ऑपरेशन झालं,
झालं.
पहिल्यांदा झोपवलं झोपवलं मी काय केलं, त्या पेशंटची सात दिवशी एक गोळी काढली.
काय केलं? हा आता
आव्वा ठिकाणचं ऑपरेशन आहे.
हो, आता बंबरण्या म्हणल्यावर काय विशेष नाही ते.
एक गोळी काढली आणि खिडकीत ठेवली.
काढली, खिडकी ठेवली.
कोणी कोणी एक मांजर आलं आणि ती गोळीच पळवून नेली.
बर, आता
आता म्हणलं करायचं काय?
आता नवीन दवाखान्याला नवीनच कुलूप.
नवीन दवाखाना म्हणलं आपल्या आबरू जाणार, ऑपरेशन तर झालं पाहिजे, पेशंट जगलं पाहिजे.
बरोबर आहे. मग शबास शबास.
हुशार माणूस कंपाऊंडरला जाऊन सांगितलं, जा रे म्हणे, एक पडवीत कुत्र झोपले, त्याची एक गोळी काढून घेऊन ये.
काय कुत्र्याची गोळी?
आणि मग अरे हुशार डॉक्टर आहे, ते बी कंपाऊंडर गेलं, त्या कुत्र्याची गोळी सात दिवशी काढून घेऊन आलं.
मुंबईचा डॉक्टर आहे ना. बर, शबास.
एक माणसाची गोळी आणि एक कुत्र्याची गोळी त्या पेशंटला फिट केली.
हा हा, शबास.
सक्सेसफुल ऑपरेशन झालं.
ऑपरेशन सक्सेसफुल झालं.
दोन दिवसानं पेशंट जाग्यावर आलं.
आलं.
पेशंटला म्हणलं ही दहा बारा दिवसाच्या गोळ्या घ्या आणि घरी जावा आणि पुन्हा माघारी चिकटपट्टी बदलायला या.
हा, बर, घरी जावा. शबास.
गेलं पेशंट दहा बारा दिवसानं माघारी आलं.
बर, हा,
मला म्हणलं डॉक्टर साहेब जेवण बिवण एकदम मस्तपैकी जातोय, टाकं व्यवस्थित आहे, पाणी बिनी काय त्याला सुटलेलं नाही, एकदम हिंडतोय फिरतोय मज्जात म्हणलं.
शबास, व्यवस्थित आहे. बर
पण म्हणलं एक भानगड होती या, एक भानगड होती या, लघवी करताना लघवी करताना वर टांगलं होतंय.
बर, काय होतंय आता? काय? हा, बर. <laughs> तुझ्या आईचा डॉक्टर तुझ्या माणसाच्या कुत्र्याच्या आणि मांजराच्या गोळ्या लावल्या तांगड्यावर होतील नाही तर काय होतील?
बरं मला काय म्हणायचं आहे, एक गोळी शिल्लक आहे, गोळी एक गोळी शिल्लक आहे,
हा,
असं कर,
घोड्याची आहे, घोड्याची बसवायची का?
मला दोन चार बसवून घे म्हणजे तुला तुझ्या अरे तुका डाक्टर का घेता रे?
ए बरं जाऊ दे, आपण जमले पाच जण.
हा मग शाबास.
आपल्या कंपनीचे छोटे मालिक रोहन कुमार यांच्या बंगल्यावर जायचं का बोलवून घ्यायचं?
हा बोलू.
बोलवून घ्यायचं. ओ रोहन कुमार बारामतीकर,
आणि हा बघा
सारखा काम तालुक्याची काम असतात त्याला.
त्याच्या मागे तालुक्याची काम असते.
हा
तो घरी आहे का नाही ते बघून येऊ का?
कोण असं करू की त्याच्या बंगल्यावर जाऊ गेल्या का?
मी? हा, बर चला मग त्याच्या घरी जाऊ.
का बोलवून घ्यायचा? बोलवूनच घ्या त्याला. नाही नाही बोलवूनच घ्यायचा.
कसं काय चाललंय मित्रांनो?
एकदम ठीक आहे.
बायका पोरं कसे आहेत बाबा?
सगळी चांगली आहेत बघ तुझ्या आशीर्वादानं, एकदम निवांत आहे.
म्हातारा म्हातारी कशी आहे? आता तुझी आई कुणापाशी आहे?
गावात ठेवली या तुझ्या आईचा ना आलाय तुझ्या कुशाल म्हणतोय आई कोणापाशी आहे?
खाता खाता उठा माझी हा, कशासाठी बोलावलंय?
कशासाठी बोलावलंय तुला माहितीच नाही.
काय बाबा?
पंधरा दिवसा गावची यात्रा जवळ आली.
गावची यात्रा जवळ आली.
शेजारच्या गावात रातच्या धरणं तमाशा चाललाय.
हा,
आता हजेरीचा कार्यक्रम बघायला गेलं पाहिजे आणि कार्यक्रम आवडला तर तोच कार्यक्रम आपल्या गावाला घेऊन यायचा
लगेच गाणे ऐकाय गेलं पाहिजे.
असं म्हणताय का?
जायचं का?
तुम्ही गडबडीत आहे का?
आता गडबडीत नाही, तुम्हाला थोड्या स्वतः.